किरण मेडिकल शॉपीच्या प्रामाणिकपणामुळे तमिळी व्यक्तीला मिळाले हरवलेले पाकिट. किरण मेडिकल शॉपीच्या प्रामाणिकपणामुळे चेन्नईकडील तमिळी व्यक्तीचे हरवलेले पाकिट त्यांना परत मिळाले. काही दिवसांपूर्वी ती तमिळी व्यक्ती किरण मेडिकल शॉपी कडेगावमध्ये औषध खरेदी करण्यासाठी आली होती. औषध खरेदी केल्यानंतर ते त्यांचे पाकिट किरण मेडिकल शॉपीच्या काउंटरवर विसरले होते. पाकिटामध्ये अंदाजे 4000 रुपयांच्या आसपास रक्कम, बँकेचे ATM card व तमिळी भाषेत असणारे आधार कार्ड होते. पाकिटामध्ये असणाऱ्या फोन नंबरवर किरण मेडिकल शॉपीचे मॅनेजर जयवंत पोद्दार व सागर गायकवाड यांनी तात्काळ कॉल करून मराठी व हिंदी भाषेतून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिकडून तमिळी भाषेत उत्तर मिळाल्याने कोणालाही कोणाची भाषा समजली नाही. घडलेला हा सर्व प्रकार किरण मेडिकल शॉपीचे प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे यांना समजल्यानंतर त्यांनी मेडिकलमध्ये ते पाकिट जपून ठेवण्यास सांगितले. तब्बल 10 दिवसानंतर ती व्यक्ती चेन्नईहून पुन्हा कामासाठी कडेगाव भागात आली. जिथे जिथे गेली होती तिथे तिथे जाऊन पाकिटाचा शोध घेत शेवटी किरण मेडिकल शॉपी येथे आले. त्यानंतर त्या व्यक्तीची आधार कार्डच्या मदतीने चाचणी केल्यानंतर ते पाकिट त्यांचेच असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे यांच्या हस्ते त्या व्यक्तीस पाकिट परत देण्यात आले. जसे पाकिट हरवले होते तसेच सुखरूप मिळाल्यामुळे ती व्यक्ती आनंदी झाली आणि त्यांनी किरण मेडिकल शॉपीचे त्याबद्दल आभार मानले.
4 तारखेला सुमारे माझं पाकिट हरवलेलं किरण मेडिकल येथे प्रामाणिकपणाने जपून ठेवलेल्या त्या वस्तू माझ्या माघारी दिल्यात, त्यांचं मी निवेदन करतो, आभार मानतो.